नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बाहेर पाऊस चालू आहे आणि अशा वेळेस आपल्याला काहीतरी असं चटपटीत असं खाऊ वाटतं किंवा चहासोबत काहीतरी मस्त स्नॅक्ससाठी असं काहीतरी खाऊशी वाटतं. तर मी आज तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे आणि एकदम सोपी पण आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया आणि काय करणार आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आपण इथं मुगाच्या डाळीपासून झटपट असाही पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप एवढी मुगाची डाळ घेतली होती आणि ही डाळ मी 2 तासासाठी पाण्यात भिजत ठेवली होती. स्वच्छ धुवून अशी भिजत ठेवायची आहे, जेणेकरून छान अशी आपली भिजली जाईल, मऊसूद अशी भिजली जाईल. जर का तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यातसुद्धा ही डाळ अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवू शकता. आता इथं आपण ही जी डाळ आहे ते पूर्ण ह्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहोत आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून बारीक अशी आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे. तर लक्षात ठेवायचं, आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, जेवढं शक्य होईल तेवढं बिना पाण्याची आपल्याला ही डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. तर एकदम वाटू नका, थोडी थोडी करून ही डाळ आहे ती छान अशी आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर चला संपूर्ण डाळ आहे ती मी बारीक आता वाटून घेते. इथं बघू शकता मी अशा प्रकारे संपूर्ण जी डाळ आहे ती छान अशी बारीक करून घेतलेली आहे. मस्त अशी बारीक अशी झालेली आहे, अजिबात जाडसर वगैरे राहिली नाही. आता इथं आपण ही जी डाळ आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर त्यासाठी इथं मी असं पसरट असं खोलगट असं भांडं घेतलेलं आहे. आता संपूर्ण डाळ आपल्याला हाताच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, जेवढं शक्य होईल तेवढं बिना पाण्याची तर मी डाळ आहे ती वाटून घेतलेली आहे. आता पुढचे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पुढे मी सांगतच आहे. इथं संपूर्ण डाळ आहे ती काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला 1/4 एवढं जो रवा असतो, बारीक रवा, तो घेतलेला आहे. तर वाटीने म्हणाल तर अर्धी वाटी इथं आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर हा रवा मी इथं चाळून घालत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं आपल्याला हा रवा घालून घेतलेला आहे. आता ह्याच्यातच आपल्याला कलोंजी असतात ते घालायचे आहे. तर कलोंजी तुम्हाला इझिली किराणा स्टोअरमध्ये मिळून जातील आणि त्याच्यातच मी ओवा टाकलेला आहे. तर तो आधीच माझ्याकडून मिक्स झालेला होता, त्याच्यामुळे ओवा आणि कलोंजी मिक्सच घालत आहे. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला आपण अशीच खाणार आहोत, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण जरा थोडेसे जास्तच ठेवा, जेणेकरून छान अशी टेस्ट लागेल. आता इथं मी 1 चमचा एवढा ओवा घेतलेला आहे. ओवा हाचा हातावर क्रश करून घालायचे आहे, जेणेकरून ज्याचा जो अरोमा असतो ना, जो वास असतो तो छान असा त्या मठरीमध्ये येतो आणि खायला पण अप्रतिम लागतं. आता ह्याच्यातच मी मुठभर एवढी कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. जर का तुम्हाला कोथिंबीर घालायची नसेल तर तुम्ही इथं जी कसुरी मेथी असते ना ती सुद्धा घालू शकता. आता इथं सर्व इंग्रेडियंट्स घालून झालेले आहेत. आता ह्याच्यातच आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे, तर मैदा वापरायचा नाही. आता इथं मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता मी थोडंसं अर्धच टाकत आहे, एकदम घालू नका, जेवढं मावेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथं मी अर्धं घालून घेतलेलं आहे, अर्धं साईडला ठेवलेलं आहे.
आता ह्याच्यातच आपल्याला चिमटभर उगं सोडा घालायचा आहे, जास्त घालू नका. फक्त आपल्याला खुसखुशीत असं होण्यासाठी किंवा थोडंसं असं फुलण्यासाठी सोडा घालायचा आहे, जास्त सोड्याचा वापर करू नका. आता इथं बघू शकता हाताच्या साहाय्याने छान असं आपल्याला हे पीठ आहे त्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, जेवढं ते डाळीमध्ये जेवढं मावेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आणि इथं आपण रवा पण घातलेला आहे, ते जेणेकरून छान असं आपल्याला हे पीठ आहे ते मस्त असं भिजवून घ्यायचं आहे. इथं मी पीठ आहे ते छान असं भिजवून घेतलेलं आहे. तर मला तेवढं 1 कप एवढा गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आता सगळ्या शेवट आपल्याला 1 चमच्याभर ह्याच्यावर तूप घालून छान असं भिजवून घ्यायचं आहे. जर का तुम्ही आधीच घातलं तूप तरी पण चालेल, पण आता इथं मी वरून हे तूप घालून छान असं परत एक सुद्धा असं हे मळून घेते. मस्त असं मऊसूद आपला गोळा तयार झाला पाहिजे. तर बघू शकता परफेक्ट इथं प्रमाण झालेलं आहे, अजिबात पाण्याचा वापर केला नाही, मस्त असं घट्टसर झालेलं आहे. जर का तुमचं जास्तच घट्ट झालं ना तर तुम्ही थोडंसं नॉर्मल 1 चमच्यावर असं पाणी घालून छान असं मऊसूद गोळा बनवून ठेवू शकता. आता इथं आपल्याला हे जे पीठ आहे ते चांगले 15 ते 20 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इथं जो साठा लागणार आहोत तो बनवून घेऊया. तर इथं मी एक मोठा चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं आपण मटरी गव्हाच्या पिठाची बनवत आहे, त्याच्यामुळे मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला 1 चमचा एवढं साजूक तूप आहे ते घालायचं आहे. तर इथं आपण साठा बनवून घेणार आहोत. तर आता मी असाच हे प्रकारे साठा बनवून घेते. इथं मी अशा प्रकारे साठा पण बनवून घेतलेला आहे. तर बघू शकता जास्त नाही, थोडंसंच बनवलेलं आहे, कारण आपलं पीठ पण थोडंसंच आहे. आता इथं आपण हा साठा पण आहे तो बाजूला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि पीठ पण आपलं छान असं भिजलेलं आहे. जो रवा पण आहे तो छान असा फुललेला आहे. आता परत एकदा आपल्याला हाताच्या साहाय्याने छान असं एक सुद्धा असं परत एक मळून घ्यायचं आहे. जो रवा असतो तो छान असा एकजीव झाला पाहिजे. तर आता इथं आपल्याला एक चपातीचा गोळा आपण जेवढा घेतो ना तेवढा घेतला तरी चालेल किंवा त्याच्यापेक्षा मोठा घेतला चालेल, कारण इथं आपण एक मोठी अशी चपाती लाटणार आहोत आणि मग नंतर पुढे आपण काय करणार आहोत ते तुम्ही बघाच. आता इथं मी थोडंसं पीठ घेऊन छान असा मऊसूद त्याचा गोळा बनवून हा लाटून घेणार आहे. तर जसं आपण चपाती लाटतो ना तशा प्रकारे लाटायचं आहे, जाड पातळ तुमच्या ह्याने तुम्ही लाटू घेऊ शकता. आता इथं मी किचन वाटरचं हे जे पीठ आहे त्याचं ठेवून दिलेलं आहे आणि लाटून घेते. जर इथं तुम्हाला पिठाचा किंवा तेलाचा वापर करायचा लाटेल ना तरी तुम्ही करू शकता. जसं चिटकायला वगैरे लागलं तर इथं तुम्ही पिठाचा किंवा तेलाचा वापर करून लाटून घेऊ शकता. मस्त असं गोलसुद्धा आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढी अशी पातळ लाटून घ्यायची आहे. तर चला आता मी थोडंसं पिठाचा हात लावून मस्त अशी चपाती आहे ती लाटून घेते. इथं अशा प्रकारे चपाती लाटून झालेली आहे. आता इथं आपल्याला जो साठा केलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचा आपल्याला साठा पण आहे तो जास्त लावायचा नाही, थोडासाच लावायचा आहे. जर का तुम्ही जास्त लावला तर एकदमच असे जास्त त्याला लेयर्स येतील आणि एकदम कमी लावलं तर कुरकुरीत होणार नाही. त्याच्यामुळे शक्य असेल तेवढं थोडंसंच असं लावून घ्यायचं आहे, जास्त पण असा थर द्यायचा नाही, हलकंसं फक्त पुसून घ्यायचं आहे.
छान अशा आपल्या लेयर्स येण्यासाठी, जास्त लावलं तर ते लेयर्स येणार नाहीत किंवा असं एकदम त्याचे तुकडे पडतील. तर अशा प्रकारे इथं मी पूर्ण साठा आहे तो लावून घेतलेला आहे. पूर्ण चपातीला लावून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता इथं आपल्याला घडी मारून घ्यायची आहे. जसं आपण लच्छा पराठा करतो, तर तुम्हाला माहीत, तुम्ही केला असेल लच्छा पराठा तर तुम्हाला माहिती असेल कशा प्रकारे. आता इथं आपल्याला अशी त्याची घडी मारून घ्यायची आहे, त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. आधी थोडंसं असं प्रेस करायचं आहे. प्रेस करत करत आपल्याला मस्त असा त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता असं व्हिडिओमध्ये बघताय त्या प्रकारे आपल्याला इथं पूर्ण असं त्याचा दाबून असं रोल करायचा आहे. तर दाबत गेल्यामुळे काय होतं, घट्टसर असं होतं, पोकळ असा बनत नाही. तर अशा प्रकारे छान असं गोल करायचं आहे आणि जो साईडचा भाग असतो तो सुद्धा आपल्याला जरा थोडासा आतमध्ये प्रेस करून असं थोडीशी घडी मारून असं तिथल्या तिथंच असं दाबून घ्यायचं आहे. आणि परत एकदा छान असं आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने दाबून जरा असं रोल करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण आता रोल करून झाला की आपल्याला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. तर अर्धा अर्धा इंचावर आपल्याला इथं कट करायचं आहे. जास्त पण मोठं करू नका किंवा जास्त पण बारीक करू नका. मठरी जशी असते जरा थोडीशी अशी थोडीशी बारीक करायची आहे, जास्त पण मोठी करायची नाही. आता इथं मी चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे अर्धा अर्धा इंचावर इथं कट करून घेते. तर अशा प्रकारे पटकन असं कट होत आहे. तर बघू शकता मस्त असं कट झालेलं आहे आणि एकसारखेच आपल्या इथं कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली मठरी पण एकसारखी अशी बनेल. इथं मी संपूर्ण कट करून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला एक गोळी घ्यायची आहे आणि जरा थोडीशी हातावर आधी प्रेस करून मग लाटण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायची आहे. जास्त पण पातळ करू नका किंवा जास्त पण जाड ठेवू नका. मीडियम साईजची आपल्याला इथं ही जी मटरी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी लाटून घेतलेली आहे. साईज बघू शकता, जास्त पण जाड किंवा जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण मोठी अशी ठेवलेली नाही. मीडियम साईजची तर मी जी मटरी आहे ती लाटून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचे, जेणेकरून ज्याच्या त्या लेयर्स असतात ना ते व्यवस्थित अशा राहतील, म्हणजे असं तुटणार नाहीत किंवा अशा जाणार नाहीत. तर अशा प्रकारे इथं आपले जे मटरी आहे ते लाटून झालेले आहे. आता पुढं काय करायचं आहे ते बघू शकता. आता इथं आपल्याला जो चमचा असतो ना त्याच्या साहाय्याने असे त्याला असे टोचा मारायचे आहेत, जेणेकरून काय होतं आपल्याला जी मटरी आहे ती फुलणार नाही, मस्त अशी कुरकुरीत बनेल. फुलली तर काय होतं एकदम अशी पोकळ अशी म्हणजे मऊ पडते आणि अशा त्याला डॉट मारले ना तर एकदम अशी कुरकुरीत अशी होते. तर चला संपूर्ण करून घेते. संपूर्ण मटरी आहे ती मी आता करून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये संपूर्ण मटरी आहे त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या मटरी आपण तळून घेऊया. तर इथं माझ्याबरोबर 2 चपाती एवढ्या झाल्या आणि 2 चपातीच्या भरपूर अशा आपल्या मटरी तयार झालेल्या आहेत. 4 लोकांसाठी एका टायमिंगला ह्या मटरी चहासोबत पुरेशा आहेत. आता इथं आपण ही मटरी आहे ते तळून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल आपल्याला हलकंसं गरम करायचं आहे, जास्त पण कडकडीत गरम करू नका, नाहीतर काय होईल त्याच्यात आपण रवा घातलेला आहे, टाकलं की लगेच करपेल. तर एक थोडासा तुकडा टाकून बघायचा आहे आपल्याला जे तेल आहे ते असं तापलेलं आहे, पटकन असं जे आपण गोळी टाकलेली आहे ते पटकन वरती येते. आता इथं मी एकदम 4 ते 5 अशा सोबतच मटरी घालून छान असे तळून घ्यायचे आहेत. तर टाकताना फुल गॅस करा, म्हणजे काय होणार मऊ पडणार नाही, मस्त अशा कुरकुरीत होतील. तर अशा प्रकारे आता इथं मी 4 ते 5 सोबतच घालून छान असे मटरी आहे ते तळून घेते. तर लक्षात ठेवायचं आपल्याला कमी गॅस करू नका. कमी गॅस केलं तर काय होतं, एकदम असं तेल शोषून घेतात. फुल गॅसवर तळल्या तर मस्त अशा कुरकुरीत होत्यात. आणि बघू शकता हलकासा त्याचा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि पटपट आपल्याला हलवून ह्या मटऱ्या आहेत ते छान अशा तळून घ्यायच्या आहेत. रवा घातल्यामुळे काय होतं, पटकन असा त्याचा कलर आहे तो चेंज होतो आणि जे आपण डाळ पण घातली होती त्याच्यामुळे पण कलर पटकन चेंज होतो आणि लगेचच हलकं असतं, लगेचच तळून होतं. डाळीमुळे काय होतं, हलकं पडतं ते, त्याच्यामुळे पटकन आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि मस्त असा त्याचा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आहे तो हलकासा त्याचा चेंज होत आलेला आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला फुल गॅसवरच्या मटऱ्या आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारच्या ह्या पावसाळ्यामध्ये अशा मटऱ्या करून बघा, चहासोबत अप्रतिम लागतात किंवा तुम्ही लांबच्या प्रवासाला जर जायचं असेल ना तरीसुद्धा खूप छान अशा आहेत. अजिबात एक महिनाभर तर जवळजवळ ह्या खराब होणार नाहीत, मस्त अशा लागतात, टेस्ट तर अप्रतिम लागते. आवडत असेल तर तुम्ही इथं तिखटसुद्धा घालू शकता, हलकीशी मिरची पावडर घातली तरी चालेल किंवा हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा खूप छान अशी त्याची टेस्ट येईल. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि ज्या लेयर्स आहेत ना त्यासुद्धा मस्त त्याला यायला लागलेल्या आहेत. तर त्या लेयर्स येणं तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कशा प्रकारे लाटत आहात त्याच्यावर सुद्धा आहे, जेणेकरून मस्त अशा आपल्या लेयर्स येतील. अशा प्रकारेच तुम्ही ह्या लाटून घ्या. तर बघू शकता आता ह्या मटऱ्या आहेत त्या आपल्या छान अशा तळून झालेल्या आहेत. आता पटकन आपल्याला मटऱ्या आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि जेवढं शक्य होईल तेवढं अशा तेल त्याच्यातलं पूर्ण असं निथळून घ्यायचं आहे. आता इथं मी एका भांड्यामध्ये ह्या मटऱ्या आहेत ना ते काढून घेते आणि बाकीच्या पण ज्या राहिलेल्या आहेत ना त्या संपूर्ण आता मटऱ्या आहेत ते तळून घेते. इथं बघू शकता झटपट आपली इथं गव्हाच्या पिठाच्या आणि मस्त अशी हेल्दी मुगाच्या डाळीची मटरी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा स्नॅक्स म्हणून नक्कीच ही मटरी आहे ती करून बघा, खूप सोपी अशी रेसिपी आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते अशी चोळून, तर बघू शकता अजिबात तेलकट वगैरे झालेली नाही किंवा मस्त अशी झालेली आहे, अजिबात तेल जास्त शोषलं नाही. तर इथं मी तुम्हाला आता एक मटरी आहे ती तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त अशी झालेली आहे, एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे, अजिबात मऊ झालेली नाही, जसं तुमची तळण्यावर आहे मऊ किंवा कुरकुरीत होणं. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.